नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋतिक खर थोरात आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Agrotechniqueमध्ये. तर मित्रांनो, आपण जे आज बघणार आहोत तर ते विषय ज्याविषयी माहिती बघणार आहोत तर ते म्हणजे आपण जे कपाशी म्हणतो, काही ठिकाणी पराठी म्हणतात, काही ठिकाणी कमोड्या म्हणतात, त्याचबरोबर काही ठिकाणी कॉटनही म्हणतात. तर त्याचे जे आपण म्हणतो आता शेवटची वेचणी वगैरे झाली आहे तर त्याचे विल्हेवाट जे लावायचे आहे तर त्यासाठी काही लोक रोटर मारतात किंवा रोटाविटर का डायरेक्ट त्या चा उभ्या पिकामध्ये करून देतात, म्हणजे त्याचे बारीक तुकडे वगैरे होतात. पण मित्रांनो, त्याचा असा तोटाही होतो की पुढे आपण जी मशागत करणार आहोत आपल्या जमिनीची वगैरे तर त्यामध्ये ते खूप गबळ वगैरे त्या काड्या वगैरे असतात कपाशीच्या, तर ते एकदम गुंततात किंवा मग काही पीक उतरत नाही, त्या काड्या वगैरे खाली ज जबून जातं त्याचे कोंब वगैरे. तर त्यासाठी काही तोटा वगैरे होऊ नये म्हणून काही लोक कपाशी उपटतातही. म्हणजे ते उपटण्यासाठी आपण एकदम सोपा उपाय बघणार आहोत मित्रांनो. काही लोक कुरडीने तोडतात, त्याचे खोडं तसेच राहतात, ते खोडं जरी आपल्या जमिनीत तसेच राहिले तर त्याचा काही उपयोग होत नाही मित्रांनो. तुम्ही किती रोटावेटर किंवा काही केलं तर ते खोडं एकदम कमी साईजमध्ये आणि कडक असल्यामुळे ते रोटावेटरमध्ये तुटत नाही. तर मित्रांनो, आज मी एकदम सोपी आणि आपली साधी पद्धत तुम्हाला सांगणार आहोत. कमीत कमी खर्चातली साधारण एक शंभरच रुपये खर्च येणार आहे मित्रांनो त्यासाठी. तर हे बघा मित्रांनो, आपल्याकडे गाडीचा पाठा वगैरे जे म्हणतो आपण, तर ते असा इतका पाटा असतो, एकदम असा साधारण एक वित इतका पाटा घ्यायचा आणि त्याचबरोबर लोहाराकडे गेल्यानंतर त्याला इतका कट मारणार मारून आणायचा. किंवा मग हा जो चिमटा आहे कपाशी उपटण्याचा, हा आपल्याला रेडीमेडही भेटतो लोहाराकडे किंवा मग काही इतर दुकानामध्येही भेटून जातो. तर अशा पद्धतीने कट घ्यायचा मित्रांनो. हा असा इतका पाटाचा तुकडा आहे, तर हा कट इथं सुरुवातीला जास्त आणि खाली निवता करायचा आहे, व्ही शेपमध्ये कट करायचा आहे मित्रांनो. तर हा व्ही शेप घेतल्याने असे होते की यामध्ये झाडाचे खोड जर मोठे असले तर इथंच गुत्ते किंवा छोटे असले तर पा एकदम छोटे असले तर ह्या साईडला जाऊन गुत्ते. आणि त्याला आपण जे बसवणार आहोत हे बघू शकता आपण. तर हा जो दांडा वगैरे आहे तर हा बघू शकता साधारण आपल्या हाईट इतका हा दांडा बसून घ्यायचा याला लाकडाचा. आणि काही नाही मित्रांनो, फक्त हे बनवण्यासाठी आपल्याला एक शंभर रुपये खर्च आहे. त्याचबरोबर त्याला इथे हे बघा असे लांब लांब जे नट आहेत त्या दांड्याला आपण लाकडी दांड्याला म्हणजे अशी इथं होल घेऊन हे नट याला इथं वेल्डिंग करून ह्या व्ही शेप पट्टीला तर ह्या साईडने आपण ती एकदम दोन नट असे फिट करून घेणार आहोत. तर त्या कशी कपाशी उपटायची ते दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, आपण अशा पद्धतीने चिमटा इथे घालणार आहोत म्हणजे झाडाखाली. तर हे बघू शकता आपण इथे एकदम असं झाडाचं खोड मीडियम पद्धतीचं म्हणून ते जास्त मध्ये गुंतलेलं आहे आणि फक्त एकदम अलग अशा रीतीने वर करायचं आहे. इकडे दाखवा त्यांना. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने गुंतल्यावर फक्त साधारण आपण एकदम असं अलग रीतीने त्याला वर करणार आहोत. हे बघा, आपले झाड डायरेक्ट मुळापासून उपटून आलेले आहेत. हे बघू शकता आपण एकदम सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचं आपल्याला जास्त श्रमदानाची किंवा मग आपल्याला जे म्हणतो की जास्त पॉवरची किंवा शक्तीची गरजही नाही. एकदम आपण अशा पद्धतीने हलक्या रीतीने आपण हे बघा असे झाडं उपटू शकतो आहोत.
आणि मित्रांनो, याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल असे मला वाटते, कारण ही वस्तू जी आपल्याला परवडेबल आहे, म्हणजे जास्त किंमतही नाही तिची आणि आपण हे घरी तयार करून घेऊ शकतात. मित्रांनो, एक लाकडी दांडा हे पट्टी आणली की आपण याला घरी बनवू शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आपले जे शेतकरी योजना चॅनल आहेत तर त्यालाही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण आपल्याला जास्तीत जास्त शेत शेतीविषयक किंवा अवजारविषयक जी योजना वगैरे आहेत, शेतकरीविषयक किंवा पिकाविषयक विमा वगैरे, तर या सर्व विषयाची माहिती आपल्याला त्या चॅनलवर भेटणार आहे मित्रांनो. तर पुन्हा भेटूया पुढील माहितीसोबत आपलं यूट्यूब चॅनल ॲग्रो ॲग्रोटेक्निकमध्ये. तोपर्यंत नमस्कार.